राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं. आमचं नियोजन चालू आहे फिरायला जायचं. ही छावा इथं संकट यो गाराटला लय थंडी वाजते. तर उद्या बघू येते का नाही ती. तर चालतंय, आपण उद्या सकाळी भेटूया. धन्यवाद. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं सकाळ सकाळ एकदम सुंदरशा वातावरणात. तर गड्यांचं नियोजन झालं होतं रात्री, हे गडी म्हणलं तसं आले बरं का, काही विषय नाही त्यात. चला तर मग मंडळी, करूयात चालू. मंडळी, आपण चालू आता गाडी तेल टाकायला. तेलाशिवाय गाडी चालत नाही. आपली शालू लय बेकार आहे. कुठे गेलं शाहू? इकडं आहे ते. तर मंडळी, आता आपण करकंबहून आलोय मोडलिमला. तर मोडलिम हे गाव ते वेताळ बाबा, म्हणजे या मोडलिममध्ये वेताळ बाबाचं मंदिर हे प्रसिद्ध आहे आणि वेताळ बाबाची यात्रा खूप मोठी भरली जाते इथं. हे छावा दोन काय गार लागतंय महेश. आमच्या कुंडलून दिसतोय तो आदेश आहे. चला बघा, आता आपण लागणार हायवेला, पुणे सोलापूर हायवे. तर चला, डायरेक्ट हायवेला भेटू आपण. धन्यवाद. एवढा रस्ता जातो आपल्या मामा इकडे. पोरं लय तावत पुढे चालली ती. चला मग, मी बी आता आपलं ओढतो गाडी. तर मंडळी, आपण आता इकडे सोलापूर आहे आणि याचं नियोजन काय नेमकं मला काय कळणार. आपल्याला आता म्हणणं जायचंय. अरे माझ्याकडून एक रस्ता आहे की कॉलेजवर जातोय. लांबोटी कुठं आलोय आधी आपण आता?
मंडळी, चहा पिये लांबोटी.
लांबोटी, लांबोटी काय आहे स्पेशल?
लांबोटीचं स्पेशल
कुंदा चहा.
कोणता चहा नाही लागा, लांबोटी चटणी आहे बाबा.
बरं, हा चल, आपण आलेलो आहे आता.
पोटा पाण्याचं काय तर बघा म्हणलं. चला मग, गर्दी लय मोकार गर्दी आहे इथं. मंडळी, शिव माणसाला तुम्ही काय आहे एवढा मोठा गालास. हे लांबोटीचा कुंदा, लांबोटीचा कुंदा चहा आहे स्पेशल, स्पेशल आहे स्पेशल. तर महेश, पिऊन सांगा कसं वाटतंय.
तुम्ही पण या
आला बेकार आहे, भारी आहे का विषय हार्ड बघ की का.
मिळेल पित आहे बघा.
आद्या माझला काय?
चहाचा विषय हार्ड आहे, चमच्याने प्यावा लागतो.
चमच्याने प्यावा लागतोय चहा.
चमचा दिला नवीन मोबाईल आता धरल्यामुळे विषय हार्ड. तुम्ही माझू नका घरी फुल पात्र चहा पिणार तुम्ही.
या.
नाही, तुला तर परातीत चहा पितो घरी आणि इथं चमच्यान चहा पितोय.
लहानपणाची आठवण झाली चमचा दिसली.
अजून लहानच आहे तू.
अप्रतिम असा चहा.
हे लई लापाड होती ती.
मी आता लांबोटीतून पुढे निघालेलो आहे. तरी उत्साह बघा गड्याचा कसा आहे. ड्रायव्हर चेंज केला आहे आता सध्या. ड्रायव्हर जरा चेंज केला आहे.
हो मोठा नाही, मी रे बारका आहे. शगा ह्यो, शगा ह्यो लय मोठा आहे. तर मंडळी, आपण आता कसं आहे माहिती आहे का, जाता जाता बाळात आलो. खंडोबाचं मंदिर आहे, यात्रा चालू आहे या गावची. मस्त पोलीस प्रशासन इथं बंदोबस्त लावलाय. आणि ह्यो असली येऊ देत नाही ती, पण कसं काय येऊ देत काय.
मागं लागून आलो.
तर मंडळी नमस्कार. दर्शन झालेलं आहे आपलं एक नंबर. बाहेरूनच घेतलेलं आहे. ना ना तुम्ही म्हणताल ह्यो छावा कोण आहे नवीन? नवीन नाही आपला ह्यो जिगरी काळीच आहे. काळजा तुकडा आहे तिकडे, पण हे पीस कटलं ते एक सोलापुरात, दोन सोलापुरात आहे ते, एक तर तिकडे.
दीप्या गाडी घे.
ना ना दमन होऊ द्या, काय अडचण नाही आपलं. नाही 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 नाही, चला
महेश बसतोय गाडी. मशे घेते गाडी. मशे घे गाडी बोला.
पोचलोय आपण इशे हाड. तटबंदी अजून ठीकठाक.
नळदुर्ग किल्ल्याला बघा.
हा बोशाचा बिहारी आदेश कोणासोबत भेटतो या.
भाव आहे ते आपला.
चला मग आता. किती रुपये घेतले?
20 20 रुपये.
दोन गाड्याचे 40 रुपये घेतले का? अशा तऱ्हेने तर मंडळी 40 रुपयाला चुना लागलाय. आले आले निखिल आले आलेच काय तर खर्च करायला लागलाय भाऊ.
बाहेर बिसलेरी घ्यायला लागलो ना.
निखिल थांबला का?
कसली घ्यायची? साडी.
गारवेज घ्या गार. बिहारी लयच भारी दिसतोय हा.
पहिल्यापासून भारी आहे बघा, कधी गर्व केला नाही ह्या गोष्टीचा.
बास की मग आता. इमल घेतो काय?
असलं ब्लॉग मध्ये घेतो मग मी कळा काढेन.
नाही नाही, चुकलं चुकलं. मग राग यायला काय, राग यायचं कारण आहे का?
म्हणजे तू आमची कळा काढतो काय?
नाही तात्या, चुकलं.
खाता येते शेटे.
तर मंडळी नमस्कार. तर विषय असा की आता आपण आलो नळदुर्गावर. नवीन फंटर कोण आहे म्हणसाल तुम्ही, छावा आपला लय जिगरी माणूस आहे. तर ओ माझ्याकडे का बॅग दिली ते?
अरे इथं जमा करते बॅग.
जमा करायला ठीक आहे. बॅगी बिगी तर इथंच जमा केल्या जातात. निखिल निखिल काय करतोय तसं?
तोंड धुतोय बाबा.
बिसलेरी पाणी आणलं. लाज वाटते का?
भाऊ अरे क्वालिटी काय बघ ना आपली. बिसलेरी पाण्याने तोंड धुतोय म्हणजे विषय डेंजर आपला.
लगा नळात पोहताना गावला मला त्या दिवशी.
पवाल झालं, तोंड धुवायला बिसलेरी वापरतो. तुला माहित आहे का मी नळातनं बाहेर आलो बिसलेरी तोंड धुतले.
पचावा असं बोल रे महेश बाबा, काय म्हणतोस?
एक नंबर.
बाहेर दिसतोय मी बरं का.
विषय नाही.
चला ही बॅग धर रे बाबा.
थांबे कोणतं पुसू दे.
आधी अगो बाया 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 बेकार डॉन नंबर 1.
गॉगल हा फक्त निखिल. गॉगल हा फक्त गॉगल फक्त हा निखिल शब्द.
मला वाटत ना गॉगल माघारी मिळेल माझा. असं चार गॉगल माझा हल्ले ते निघले ना. धर बॅग धर, हात दुखायला लागला.
शुभम भाऊ आपण जोडीन कधी सांग मला कॅमेरा पुढे.
आपल्या आयुष्यात लगीन झाल्यावर जुडे बाबा.
घाणकीत निघली तोंडाच्या शिव्या. ते तर आहे जरा, मग घरच्यांना मनावर जर घ्यायला लागेल.
हा नग
सांगो नानाला सांग.
दिल दिया है जान भी देंगे होय.
नग
दिल दिया है जान भी देंगे, शादी करेंगे और फिर बीबी को लेके आएंगे.
बीबी को बीबी
बीबी नाही, बीबी बायको
बीबी ते बीबी बीबी मराठी ना.
बायको.
मराठीत हॅशटॅग बायको.
चला मग पुढे जाऊ आता.
कॅमेरा काय माहिती आहे त्यांना काय.
पहिले गेट दिसतंय किल्ल्याचं.
चेन निघत नाही बघितलं कसं अडकले काय.
किल्ल्याची तटबंदी एकदम जागच्या जागेवर आहे, एकदम विषय हार्ड. हे किल्ल्याचा विषय असा आहे की ह्या किल्ल्याला भरपूर बुरुज आहेत आणि एक लांब तटबंदी आहे.
ही खांद्यावर टाक.
तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेलच, एकदम खास. अजून विषय हार्ड आहे.
शुभम भैया आपला विषय संपला.
ना ना आलोय आपण, कसं वाटतंय?
हॅलो गाईज, आम्ही आलो आहे Naldurg किल्ल्याला.
Hello guys, subscribe my channel.
येथील रहस्य म्हणजे इथं नर्मदी धबधबा आहे. एकातनं हिरवं पाणी येते, एकातनं पांढरं पाणी येते.
धबधबा, हा, पांढरं पाणी येतं. हा,
आणि ही लगेच तू इथं रिव्हील करू नको अजून.
रिव्हील नाही, किल्ल्यात आल्याला सांगतो मी, रिव्हील करण्यासाठी नाही.
असं असं तटबंदी एकदम खास. आणखी एंट्री करून आपण किल्ल्यात एंट्री केलेली आहे. वातावरण एकदम खास आहे का नाही? विषय हार्ड,
मग कसं वाटतंय हे महेश तुला?
भारी, खूपच भारी.
एकदम विषय हार्ड. आणि मेन पॉईंट कसा आहे माहिती आहे का
हे चाफेच झाड आहे बघा.
तुम्हाला? लागा अकल विकल काय हाय
आम्ही सोडून दिली पहिल्यापासून. तू म्हणला तरी काय, अरे मला ऐकू आलं ना तू बोललेला
ना ना, तुला विचारच नाही, तू माहित आहे मग तू किती गुन्हा आहे, तू हलकट आहे मला माहिती आहे.
पहिल्यापासून. मी हिरवं पाणी
हिरो पाणी फोड आहे,
माझ्याकडे बापाकडे 40 एकर
40 एकर जमीन होती गावचा ना.
जमीन होती.
भाऊचा नाथ पुरा करण्यासाठी त्यांनी किल्ला बांधला.
हे निघले निखिल, काय म्हणतोस मग?
काय नाही भैया, बघा खूप दिवसातून आपली भेट झालेली आहे. खूप दिवस मी असे ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो, कधी भेटेल, कधी असं फिरायला जाईल. पण आज तो दिवस आला.
तो दिवस आला म्हणजे दिसतंय
आम्ही सगळे, आम्ही आदेश, महेश, शुभम असे आम्ही चौघजण फिरायला आलेलो आहे. आता इथून आम्ही पण ह्याच ठिकाणी असं नाही की आम्ही आता अजून पुढे जाणार आहे तुळजापूरला आई भवानी दर्शन घ्यायला. तिथून बघू काय होईल, तिथून पुढचं काय सांगता येत नाही.
मेन
आमचं कसं असतं, लहरीवर असतं.
लहर म्हणजे लहर म्हणतो,
आमचं जर मनात आलं तर आम्ही 2 दिवस फिरू शकतो, काही घडू शकतं.
काही घडू शकतो काही, म्हणून ह्याला धरायचंय,
त्यामुळं कसं आहे माहित आहे का, ही भाऊ आपला काजाचा विषय.
मला धरा. बस शिकार झाले.
चला थोड्या वेळानं भेटू.
तुम्हाला काय वाटलं मी एकटा गाडी म्हणजे एकटा असणार आहे? गडी बघितला काय?
कसं आहे पहिल्यापासूनच, त्यात काय वाद नाही.
लय हलकट आहे.
तुम्ही जरी म्हणला हलकट आहे, पण हलकट पहिल्यापासूनच आहे.
चला मग.
खूप वाईट वाटतंय बरं का इथं आल्यावर, असं कपल दिसते.
कपल जाऊन दे आता काय.
कपल दोन तीन दिसले तर शुभमला म्हणलं, पण शुभम म्हणला बाया लग्न झाल्याशिवाय आपल्याला काय आपण जोडी नेऊ शकत नाही.
मेळ लागत ना आपल्याला त्याशिवाय.
मग ते आता मला बी एका गोष्टीनं वाटलं होईल, पण परत असं वाटलं लग्नाला पोरगी कोण देणार आपल्याला? ह्या गोष्टीत लय वाईट वाटलं.
मेन मुद्द्यात हात घालला तू.
ही मेन मुद्दा आहे. पण आता काय जाऊ द्या म्हणलं, त्या अपेक्षेवर तर आहे म्हणलं, आई आई बापाला बघतील तर पोराचं काय वाटोळ करणार आहे ती का, म्हणून त्या अपेक्षेवर आपलं चाललंय आपलं आयुष्य.
मेन मुद्द्यात हात घातला आहे निखिलनं.
मेन मुद्दा मेन मुद्दा चालला.
आदेश बरोबर आहे, सांग लग्न होणार कशावर लग्न होईल, काय लय अवघड आहे.
नंबर एक, नंबर एक. दिल्ली है जान भी देंगे होय.
दिल दिया जान भी देंगे, पर जान द्यायला कोण नाहीच आमच्याकडे. जान
ते काय बांगल्यातनं पळून गेल्या टोळीवाले मुकदम चालल्या. दिल दिया कांदे भी देंगे.
ट्रॅक्टर ड्रायव्हर सोबत ओय म्हैशा
आणि
भया, खरं आता खोटं बोलत नाही बघा, डायरेक्ट तिथं अटॅक आला मला.
बाबा थांब थांब बाबा.
मला वाटलं तिथनं काय आले काय, ही सरड्याचं पोरग आहे.
अरे मला अंगात नाही झालं असं मुंग्यात आल्या.
वाटलं
म्हणलं काय विषय.
तिथं आम्ही आठवीत क्षेत्रभेटीला आलो होतो, त्यावेळेस सपाटे सर होता आम्हाला, रॉयल माणूस, रॉयल माणूस होता सपाटे सर.
सपाट सर म्हणजे काय विषय.
नो कलर इकडे रे.
आदेश बोटिंग ही करायची ना आपल्याला, आपल्याला खूप पुढे जायचं अजून करायचे.
बोटिंग करायची. हा जो परिसर आहे ना
तिकडे जायचं का आता?
तो सगळा धाराशिव जिल्ह्यात येतो. आणि ही जी नदी आहे बोरी नदी आहे, त्या साईडला हा भाग सगळ्यात मोठा बुरुज येतो. पवनचक्क्या वगैरे पण काय फिरत नाही त्या. आपला काय काम आहे फिरे पवनचक्क्याचा काय समज नाही आपलं. मग हे असते हलकट सवय करून माझ्या माकडावणी.
हो, तिथे दोन हे आहेत नर मादी हे दिसते
ते पुढं जायचं भाऊ तुझं नरण मादीवर तुझं काय मला कळत नाही.
आणि नर मादी महत्वाचे आहे.
चला मग ती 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 मेन आहे आपल्याला, ती लय भारी आहे.
हा एक भुईकोट केलाय.
भुईकोट केला आहे तटबंदी सगळ्यात. आणि मेन बुरुज तुम्हाला ती पुढे गेला दाखवतो. एकदम विषय हार्ड आहे. चला चला पुढं. हा समोर दिसतोय तो उपरी बुरुज आहे. तर आपण तिकडं अगोदर न जाता नरमादी धबधबा त्या साईडला जायचं ठरवलंय पोरांनी. माझ्या अगोदरच गेली ती. तर चला मग तिकडं जाऊ. चला. तटबंदी एकदम थाक अजून म्हणजे चांगली आहे म्हणा, कारण का आम्ही लहानपणी आलतो क्षेत्रवेड आली आमच्या शाळेची, त्यावेळेस काय कळत नव्हतं एवढं. बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे.
बाहेर भोका लागला मी.
नानाला आमच्या लय भूक लागली आहे. कसं आहे तो अगोदर नाही नाही
खायचं काय काय खायचं तुम्हाला?
हा ना हा.
खायचं मित्रांनो, लय भारी उसळ आहे हरभरे. भुका लागले, सकाळ सकाळ फोन केला मी झोपेत असताना उठवलंय मला.
ना ना मी घरी होतो तेव्हा ह्याला उठवलंय, आले म्हणलं इथं मोहोळमध्ये
येऊन थांबलो मी अर्धा तास वाट बघत त्यांची बाळ्या.
त्याला तिथनं उचललाय गाडीवर.
हे चुकीच करतात बघा लोक, हे नावं टाकून हे.
फालतूगिरी यांची.
काय आहे, प्रेम तुमचं आहे तर घरी घेऊन जाऊ ना पूर्ण.
घरी नाही नेत ही. चला, ती आपला विषय नाही, तेव्हा आपल्या सिलेबसच्या बाहेर विषय आहे. तर आता आपण इथं पोचलोय. पण विषय असा आहे की पाणी कमी असल्यामुळे धबधबा बंद आहे इथं. कसं आहे वातावरण?
तिकडून जाता येत असणार आहे.
पाणी कमी असल्यामुळे दुष्काळामुळं कसं आहे.
शाळेची लेकरं बी आली ती. मराठवाड्यात किल्ला येतो, मराठा आहे ना त्या मराठवाड्यात किल्ला येतो.
हम्म.
तर या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या गडाचं वैशिष्ट्य असं आहे की नरमादी धबधबा आहेत. म्हणजे होय, ते पाणी काय काय हिरवं पांढरं काय विषय त्याचा?
त्याबद्दल आदेशला माहिती विचारायला.
आदेश काय आहे माहिती, त्याबद्दल माहिती थोडी.
त्याबद्दलची माहिती सांगू, थांबा.
थांबा मग थोडं थांबा, आधीच थांबा म्हणते म्हणजे थांबण्यासारखी गोष्ट आहे.
तर मित्रांनो, नळदुर्ग हा किल्ला एक महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा एक किल्ला आहे. हा एक भुईकोट किल्ला आहे. या तटबंदीत 114 बुरुज आहेत. तर याच्यामध्ये गणपती महाल, लक्ष्मी महाल आणि राजाराणी धबधबा हे पॉईंट जरा पाहण्याजोगे आहेत.
हे बाटल्या भेटल्या हे चुकीचं आहे बरं का.
हा किल्ला कोणी बांधला ह्याचं आतापर्यंत कोणाला ही काही माहीत नाहीत गोष्टी मला.
हे काय हलकट सवय येते ना माणसाला, अवघड आहे.
पण हा नळराजाने इथं म्हणजे सहवास करत होता असं इथल्या लोकांचं मत आहे. तर हा जो नर्मदी धबधबा आहे हा जमिनीपासून जवळजवळ 90 मीटर उंचीवर आहे. हा एक पर्यटकांसाठी पाहण्याचा चांगला एक गोष्ट आहे. तर अजून हत्ती तोफ आपण पुढे बघणारच आहोत. परत उपरी उपरी बुरुज बी बघणार आहोत, तुम्हाला दाखवणारच आहोत आपण हे. तर हा बंधारा जो आहे तो जमिनीपासून 19 ते 20 मीटर उंच आहे. ह्याच्यात 4 मजला आहेत ह्या बंधाऱ्यात. अशा रीतीने हा म्हणजे खूपच मोठा किल्ला आहे. तर आपण बघा येऊ शकता. तर या किल्ल्यावर येण्यासाठी सोलापूरपासून पुढे तुम्ही 50 किलोमीटरवर हा किल्ला येतो. तर धाराशिवमध्ये हा
निकल्या खर्च करतोय निखिल निका भाडकाव आहे ना असा.
ए, तुला किती खर्च करू?
थांब ना ना तूच खर्च केला बाबा, उगा थापा आणते मी इथं, माहिती आहे का?
बसू नको माझ्याजवळ.
कर दादा.
खर्च मी केलाय.
हां, मीठ नाही का? थांबा, मीठ टाकून आपण दाद्या.
ओके.
मीठ टाक भावा, आदेश मीठ टाक भावा. हलकट बोर. मीठ टाक की दादा ना.
दर्गा नो रणो हां.
बघा बाहेर लागतोय.
विषय खोला आहे.
नाही नाही दिसतोय मी आत.
होय.
एक नंबर दिसतोय.
माझा असल्यासारखा, माझ्या असल्यासारखा मित्र.
हं? मला खायचं आहे. पुढे भेटू. उर्पी, उर्पी नाही बाबा, उपरी.
उपरी.
उपरी बुरुज.
उपरी बुरुज.
नाही तुला काय भिकार सुटलं की आलाच का नाही पशी. चला मग.
अरे माझा भाऊ आहे का तुमच्या घरात?
कसा विषय हार्ड. एकदम तटबंदी मला इतकी आवडली ना, कारण का अजून काय ह्याला तडाबिडा काय गेला नाही. जाऊन दे, पोटा पाण्यात बघतो मी. धन्यवाद. हा दिसतोय तो उपरी बुरुज आहे, सगळ्यात उंच.
उपरी बुरुज.
आणि ह्या लहानपणी आम्ही आलो होतो ह्या बुरुजावर,
काय इथं बस तिथं.
काय
पण आम्हाला
निर्लज्ज
गेलो होतो आम्ही बरेच पोरे वर गेले. आणि ह्यो गडी आहे का तो गडी माग आज आत्ता बी तिथंच बसलाय. म्हणजे लहानपणी बी ते वर आला नव्हता आणि आता बी वर येत नाही, म्हणजे किती हलकट. बरं चला आपण जाऊ वरती डायरेक्ट.
ते तो
ह्या बुरुजावर म्हणजे हे दिसतंय ते दारुगोळ्याचं कोठार आहे.
नळदुर्ग. नळदुर्ग, नळदुर्ग.
आणि मेन विषय असा आहे, मेन विषय बघायचा तुम्हाला, हे बघा
ते मग तो
ही दिसते ती मगर तोप आहे आणि ही
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा सर.
हत्ती तोप. अशा दोन भल्या लय मोठ्या तोप आहेत. आणि ही वातावरण दिसतंय समोर, हे दिसतंय ती ही सगळी तटबंदी आहे पूर्ण विषय सगळा. केवढी मोठी तोप.
दिसेल का तुला बाबा?
आणि परण्याचा व्हिडिओ कॉल आलेला आहे, तो काय पेपरच्या कारणामुळे येऊ शकला नाही, त्यामुळे गाड्याला इथूनच नळदुर्गाचं दर्शन द्यायला चालू आहे.
नळदुर्ग. हां, ओके ओके, घरी आहे, घरी आहे.
चला मग आता जाऊ डायरेक्ट खाली, कारण आता आम्ही काढतो फोटो. महेश पोच देऊन थांबलाय. हा जो परिसर तो किल्ल्याचा परिसर 125 एकराचा पूर्ण प्रॉपर परिसर आहे, एक मोठा लय मोठा. तर गेलो खाली आता ह्या बुरुजावरून उर्पीवरनं. ह्या उर्पीवर चांगल्या मोठ्या दोन भल्या मोठ्या टोप आहेत. एक उर्पी बुरुजावर एक मगर तोप, आद्या आद्या मगर तोप आणि हत्ती तोप, अशा दोन तोप आहेत त्या.
मगर तोप आणि हत्ती तोप.
तर आमचा नाना काय नाही एकदम निवांत रिलॅक्स मोडमध्ये बसलाय.
काय इकडे चला, तिकडे काय आहे?
नाना कसं काय वरती आलं ना ते माहिती जरा तंत्रज्ञान थोडं.
हॅलो गाईज,
तू वर कस काय, वर कस काय आला नाही?
भया पाय दुखा लागलेत भया माझं. आणि अशा रीतीने कसं माहित आहे तुम्ही काय वर जाऊन काय बघितलं?
हत्ती तोप मग करतो.
जाऊ द्या. ह्याला काय कळणार नाही.
त्यामुळे मी ह्याला आणत नव्हतो बरं का, पण शुभमच्या खातीर ह्याला आणलेला आहे.
महेश, मी मागे लागून आलोय बघ, मला तुम्ही नेत नव्हता.
चला मग, चला.
हॅलो गाईज, चला गाईज.
ए नाही नाही, जायचा ए हा ना, असलं असतं काय अजय धर रे.
धर रे.
तिकडून चला पलीकडं.
तिकडून चला.
निखिल.
काय ते
हे 2 टके जाऊ द्या, त्यांचा काय विषय नाही.
दर्शनाकडे वाटचाल करत आहे.
हे दोन डॉन बघा. तर मित्रांनो, आता किल्ला बघून झालेला आहे आमचा. तुम्ही बघितलंच असेल, किल्ल्याची माहिती दिली आहे आदेश भाई यांनी. शुभम शेटने बी काहीतरी दिली असेल थोडीफार, थोडी म्हणजे दिली असेल.
मी बी दिली हा ते मी आब्रू काढल्यावर मग मला म्हणतो
हा बुरुज नाही विचार भाई, दिली तू बरं, सॉरी. सगळी माहिती शुभमने दिली आहे, थोडीफार आदेशने दिली आहे.
हा ठीक आहे, ओके.
आम्हाला एवढं माहिती नसल्यामुळे आम्ही काय तिथं तुम्हाला काय बोलू शकलो नाही. मग आता आता किल्ला फिरून चाललेला आहे. आता आम्ही चाललो आहे आता तुळजापूरला. तर बघा पुढे तुम्ही काय होत आहे ते आता.
तर इकडं जाऊ दे, ती विषय जाऊ द्या. शाळेची पोरं लेकरं आली ती.
ह्या वयात आम्ही आलो होतो.
आम्ही नाही, आम्ही लई लहान वयात आलो होतो.
आम्ही सातवी आठवीत असताना आलो होतो.
नका मला म्हणजे काय लाजायला आहे काय? लाजू नको भाऊ, आपलं आहे सगळं, जनता सगळी आपलीच आहे. होय, झालाय एकदम किल्ला बघून आमचा. आता मेन ठिकाण म्हणजे आम्हाला आधी तिथं जायचं होतं, मग इकडे यायचं होतं. पण कसं आहे, तेलाची बचत हीच खरी ओळख, त्यामुळं आधी इकडं आलो. जाता जाता ती गोष्ट करायची तुम्हाला पुढे समजेलच, नाहीतर कदाचित त्याचा दुसरा पार्ट येऊ शकतो, कारण का ब्लॉग जर मोठा झाला त्यामुळं. चल चला, धन्यवाद.